नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र. आपण आलो आज, पाहू शकता, पाण्याची टाकी जवळ दत्त मंदिर रोड, जूचंद्र, नायगाव पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर. मग ही पाण्याची टाकी आहे, आपण पाहू शकता. पहा, नाव वाचा तुम्ही परत, वसई विरार शहर महानगरपालिका. बघा, यांची पाण्याची टाकी आहे. पाहू शकता, सगळा परिसर दाखवतो तुम्हाला. अतिशय दुरावस्थेमध्ये ही पाण्याची टाकी आहे, पाहू शकता. पण महत्त्वाचा जो मुद्दा आहे की जे पाणी साठवण्याची जी जागा आहे ती अशी उघडी आहे बघा, पाहू शकता तुम्ही. आणि हे पाणी पण वेस्ट चाललंय बघा. पहा तुम्ही कशा प्लास्टिकची पिशवी लावून हे पाणी हे करत आहे, म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी वेस्ट जात आहे बघा. पहा तुम्ही, आणि अतिशय दुरावस्थेमध्ये आहे. आणि ही पाण्याची टाकी जी आहे तिला झाकणच नाही पाहिलं तर बघा, झाकणच नाही. तर मी तुम्हाला दाखवतोय पाण्याच्या टाकीमध्ये नेमकं काय काय आहे. पहा तुम्ही. तर माझी महानगरपालिका जूचंद्र इन्चार्ज यांना विनंती आहे की ताबडतोब याला ढाकण बसवावं आणि ही जी दुरावस्था झालेली आहे टाकीची ती आधी चांगली करण्यात यावी, जेणेकरून नागरिकांना, जूचंद्र ग्रामस्थांना तसेच नागरिकांना चांगलं पाणी मिळेल, शुद्ध पाणी मिळेल याची व्यवस्था करण्यात यावी. आणि अशा प्रकारचं पाणी वेस्ट जात असेल तर ते थांबवण्यात यावं. पाहू शकता तुम्ही किती मोठ्या प्रमाणात पाणी वेस्ट चाललं आहे. आणि प्लॅस्टिकची पिशवी लावणं हे कुठलं कुठलं हे आहे प्रयोजन आहे, पाहू शकता. आणि इथली सगळी तुम्ही साफसफाई करून जेणेकरून शुद्ध पाणी नागरिकांना मिळेल याची व्यवस्था करावी. आणि ही बघा दुरावस्थेमध्ये हे जे काय चेंबर आहे पहा, हे चेंबर जे पाणी टाकून साठवण्याची जागा नेमकी ती आहे, कारण ती टाकी मोठी आहे बघा. पण याच्यामध्ये जर काही घुशी, कुत्रा वगैरे काय पडलं तर कळणार तरी कसं? हा प्रश्न आधी पडला पाहिजे, कारण हा प्रश्न मला पडला आहे, नागरिकांना पडला आहे, म्हणून मी ते आलो आहे. आणि याचं पाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे नागरिकांना जातं. बघा, आता तुम्हीच ठरवा की काय करायला हवं आणि काय नाही ते. मी महानगरपालिका इन्चार्ज यांना विनंती करतो की ते ताबडतोब झाकण बसवण्यात यावं, कारण असं अशुद्ध पाणी जर आमचे नागरिक पित असतील, ग्रामस्थ पित असतील, तर हे कुठेतरी थांबवण्यात यावं. हा व्हिडिओ लांब होईल, कारण जेवढी दुरवस्था दाखवण्यात येईल तेवढी दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. बघा, ह्याच्यामध्ये जर डास मच्छर जर झाले तर काय होईल पहा. टाकीजवळ उभं राहून व्हिडिओ काढणं म्हणजे काही साधं काम नाही आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये समजा कोणी काय टाकून गेलं किंवा काय पडलं तर किती मोठ्या प्रमाणात हानी होईल जरा पहा. आणि हा जनरेटर जर सुस्थितीत नसेल तर सुस्थितीत करा, कारण असा जर पडून हे पालिकेचं नुकसान आहे. पालिकेचं नुकसान म्हणजे ग्रामस्थांचं नुकसान, नागरिकांचं नुकसान, नागरिकांचा पैसा आहे हा. पाहू शकता, एवढी मोठी पाण्याची टाकी आहे आणि अशी दुरवस्था झालेली आहे. आणि हे पाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक जूचंद्र येथील नागरिकांना जातं, याचं काळजी घ्या. आता हा व्हिडिओ केल्यानंतर तिथले नागरिक तर खळबळून जागे होतीलच. धन्यवाद.